नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर त्यासाठी मी या इथे सर्व मापे दिलेली आहेत, तुम्ही या इथे पाहू शकता. तर ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा इंच, तर पाठीमागील भागासाठी आपण एक इंच मिक्स करतो आणि पुढील भागासाठी आपण दीड इंच मिक्स करतो. तर पेपर कटिंग करण्यासाठी या इथे मी डबल फोल्डमध्ये पेपर घेतलेला आहे आणि जी ओपन बाजू आहे ती आपल्याकडे करायची आहे. म्हणजे जेव्हा आपण पेपर कट करतो त्यावेळेस आपले दोन्ही पार्ट आपोआपच सेपरेट होतात. तर या इथे मी एकावरती एक असे व्यवस्थित पेपर ठेवून घेतला. आता या इथे आपल्या ब्लाऊजची उंची साडेतेरा आहे, तर त्यामध्ये मी एक इंच प्लस करून साडेचौदा इंचावरती पाठीमागील भाग कट करणार आणि छाती छत्तीस असल्यामुळे त्याचा चौथा भाग होतो नऊ इंच, त्यामध्ये दीड इंच आपलं शिलाई मार्जिन मिक्स करून मार्किंग टाकायचं आहे. कंबर आहे तीस, तर त्याचा चौथा भाग होतो साडेसात, त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी मिक्स करणार आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन असणार आहे. ब्लाऊजची उंची साडेतेरा आहे, तर चौदा इंचावरती पाठीमागील साडेचौदा इंचावरती पाठीमागील भाग आणि पंधरा इंचावरती पुढील भाग येणार आहे. त्यासाठी पहा मी या इथे पंधरा इंचावरती बरोबर पेपर ठेवून घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे. आता पाठीमागील गळा आपला दहा इंच असल्यामुळे मी या इथे शोल्डर साडेपाच इंच घेणार आहे. जर या इथे शोल्डर पट्टी कमी असेल तर पाच इंचावरती शोल्डर तुम्ही घेतलं तरी चालेल. आता तसंच आपण खाली साडेपाच इंचावरती मार्किंग करायचं आणि या लाईनवरती आपल्याला सहा इंच मुंडा घ्यायचा आहे. तर सहा इंचाचा मुंडा आपण पॉईंट आखला. आता यावरती आपण एक रेष आखून घेऊया. आता या मुंड्याच्या लाईनवरती आपल्याला चेस्टची लाईन आखून घ्यायची आहे या पद्धतीने. आता लगेच यावरती आपण छातीचं मार्किंग करून घेऊया नऊ इंच आणि पुढे दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे. तुम्हाला जर दोन इंच शिलाई मार्जिन लागत असेल तर या इथे तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन घ्या. आता तीस इंच कंबर आहे तर त्याचा चौथा भाग होतो साडेसात, साडेसातवरती आधी मार्किंग करून घ्यायचं, पुढे एक इंच टक्ससाठी आणि त्याच्या पुढे आपण दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता ह्या दोन्ही लाईनी आपण जोडून घेऊया. जर तुम्हाला कमरेचा चौथा भाग करता येत नसेल तर छातीच्या भागापेक्षा अर्धा इंच कमी घेऊन या इथे तिरकी लाईन आखून घेतली तरी चालते. मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. या इथे अर्धा इंच आतमध्ये पॉईंट द्यायचा आणि या इथे शिलाई मार्जिन घेतला आहे तिथे अर्धा इंच आपण खाली जायचं आहे आणि या इथे आपण तिरकी लाईन आखून घेऊया. ही जी आपण तिरकी लाईन आखणार आहे यावरती आपलं पाठीमागील मुंड्याचा आकार येणार आहे.
पुढील मुंड्याचा आकार देण्यासाठी पहा आपण आधीचा जो मुंड्याचा मुंड्याची रेष जी आखलेली होती तिथून आपल्याला एक इंच घ्यायचं आहे आणि जी तिरकी लाईन आखलेली आहे त्यावरती आपण पाठीमागील मुंड्याचा आकार देणार आहे. आता जो हा मुंडा आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि या मध्यापासून आपल्याला मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाठीमागील मुंड्याचा आकार देऊन घेऊया. अशा प्रकारे जी आपण खाली तिरकी लाईन आखलेली आहे त्यावरती नेऊन हे पॉईंट जोडायचे. लगेच आपण पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेऊया. असे झाले आपले मुंड्याचे परफेक्ट आकार. आता या इथे गळा रुंदी तुम्हाला अडीच इंच घ्यायची असेल तर या इथे अडीच इंच घेऊ शकता, पण जर शोल्डर उतरत असतील तर सव्वा दोन इंच या इथे गळ्याची रुंदी घ्यायची आहे. सहा इंच पुढचा गळा आहे तर त्यामध्ये मी अर्धा इंच मिक्स केलं आणि साडेसहा इंचावरती मार्किंग केलं. या इथे अडीच इंच मार्किंग करायचं आणि एक बॉक्स आखून घ्यायचा आणि आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. या इथे गळ्याला शक्यतो गोलच आकार असतो कटोरी ब्लाऊजला, त्यामुळे या इथे गोलच गळा आखायचा आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टीचं मार्किंग करण्यासाठी अडीच अडीच इंच घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी आणि अडीच अडीच इंच दोन्ही बाजूनी घेतलं की त्यावरती आपल्याला एक सरळ रेष आखून घ्यायची आहे. तर या इथे मी सरळ रेष मारून घेतलेली आहे आणि क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी पाऊण इंच वरती जायचं आहे, म्हणजे आपल्या क्रॉसपट्टीला आकार छान येतो. आणि इथून आपण असा आकार देऊन घेऊया. आता राहिलं कटोरीचं मार्किंग. जर ब्लाऊजवरती कटोरीचं मार्किंग किती आहे पाहायचं आणि त्यानुसारच आपल्याला कटोरीचं मार्किंग करायचं आहे. पाच इंच मी या इथे कटोरी घेणार आहे. पुढच्या मुंड्याच्या आकारापासून अडीच इंच घ्यायचं आहे आणि गळ्याजवळ एक इंच घ्यायचं आहे आणि कटोरीला आकार देऊन घेऊया. तर या इथे तुम्ही पाहू शकता अगदी हलक्या हाताने मी कटोरीला आकार दिलेला आहे आणि कटोरीचा आकार एकदम छान आलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं पेपरवरती ड्राफ्टिंग झालेलं आहे. या इथे गळा आपण सव्वा दोन इंच घेतला आणि टोटल शोल्डर आपलं साडेपाच इंच आहे. जर या इथे शोल्डर पट्टी कमी असेल तर या इथे तुम्ही पाच इंच शोल्डर घ्यायचं आहे.
मुंडा आहे आपला सहा. या इथे इथून आपण एक इंच घेतलेलं आहे आणि दोन्ही मुंड्याच्या मध्ये आपला आकार हा अंतर हे अर्धा इंच राहिलं पाहिजे. या इथे तिरका आपण अर्धा इंच घेतलं, या इथे खाली आपण अर्धा इंच आलेलो आहे. हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे. छातीचा चौथा भाग आहे नऊ. या इथे कटोरीला आकार देण्यासाठी आपण एक इंच गळ्याजवळ घेतलेला आहे आणि या इथे पाऊण इंच क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी घेतलेला आहे आणि अडीच अडीच इंच आपण या इथे क्रॉसपट्टी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपलं सर्व ड्राफ्टिंग झालेलं आहे. कटोरी आपली पाच इंचाची आहे. या इथे अडीच इंच आपण घेतलेलं होतं. तर किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या इथे कटोरीचं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. आता हे आपण सर्व कट करून घेणार आहे. तर पहा, आधी आपण खालून कट करायला सुरुवात करणार आहे या साईडून आणि कट करत करत आपल्याला पहिल्यांदा पाठीमागील मुंडा कट करायचा आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही पार्ट या इथे सेपरेट झालेले आहेत. तर पाठीमागील भागाचा आपण मार्किंग करूया. तर या इथे गळा आपण सव्वा दोन इंच घेतलेला रुंदी, तर या इथे सव्वा दोन इंचाचं मार्किंग करायचं आणि आपला पा उंची आहे गळ्याची दहा, तर त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करून साडेदहा इंचावरती मार्किंग करायचं आणि या इथे मी ब्रॉडनेस घेतलेला आहे पावणे तीन इंच. आता या इथे हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि तुम्हाला आवडेल तो गळा या इथे ड्रॉ करायचा आहे. या इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त गोल गळा तयार केलेला आहे. टक्साचं मार्किंग करण्यासाठी या इथे पहा साडेचार इंच घ्यायचं आहे आणि उंची चार इंच घ्यायची आहे आणि आपण एक इंच टक्ससाठी मिक्स केलेलं ते दोन्ही साईडला आपण अर्धा अर्धा इंच या इथे टक्स घ्यायचा आहे. आता आपण या इथे गळा कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपला पाठीमागचाही भाग आता तयार झालेला आहे. तर आता पुढील भागाचा आपण कटिंग करूया. आता या इथे आपलं मुंड्याचा आकार कट करून घेऊ आणि गळा कट करायचा आणि मग क्रॉसपट्टी कट करून आपण कटोरी कट करणार आहे. या इथे आपल्याला कोणतेही पार्ट वाढवायची गरज नाही, फक्त कटोरी आपल्याला काढायची आहे.
आता फक्त आपण कटोरी वाढवणार आहे. तर बाही आहे आपली चार इंच, दंडघेर आहे आपला सहा. तर आपण आधी बाही कट करून घेऊन मग आपण कटोरी वाढवूया. तर चार इंच बाही आहे, तर या इथे मी एक इंच मिक्स करून पाच इंच घेतलेलं आहे आणि या इथे मी एक रेषा आखून घेतली आणि बाही रुंदी नऊ इंच घ्यायची आहे. मुंडा घेरानुसार हे आपण बाही कटिंग कसं करायचं याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही त्या तिथेही जाऊन पाहू शकता. आता हा मी पेपर कट करून साईडला करून घेतला. तर आधी पहा, कट करताना व्यवस्थित पाहायचं पेपर बरोबर आहे की नाही. जर एक्स्ट्रा असेल तर कट करून काढून घेऊ घेऊया आणि हे साईडचंही कट करून काढूया. आता या इथे मुंडा खोली आपण साडेतीन इंच घेणार आहे आणि इथे एक लाईन आखून घेऊया. आपण नेहमी कसं बाहीचं कटिंग करतो त्याप्रमाणे आज आपण बाहीचं कटिंग करणार आहे. या इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. या इथे मध्य केला, या इथे सरळ लाईन आखून घ्यायची. याचे तीन भाग करायचे. या इथे एक इंच, या इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला बाहीला छान असे आकार देऊन घ्यायचे आहेत. तर हा झाला पाठीमागचा आकार आणि इथून आपण पुढचा आकार देणार आहे. तर पुढचा आकार हा आपला पानासारखा आला पाहिजे. दंडघेर आहे सहा, सहा इंचावरती मार्किंग केलं आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आणि आता हे आपण जोडून घेऊया. तर अशा प्रकारे आपली स्लीव्ज ही तयार झालेली आहे. आता कट करून घेऊ. बाहीचाही आकार तुम्ही या इथे पाहू शकता किती छान आलेला आहे. आता आपण पुढचा आकार कट करूया. अशा प्रकारे आपली बाही तयार झाली. आता आपण कटोरी वाढीव काढूया. तर त्यासाठी मी या इथे एक सेपरेट पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला ही मूळ कटोरी ठेवून घ्यायची आणि आहे अशी आपल्याला आखून घ्यायची आहे.
तर आपली ही मूळ कटोरी आता साईडला काढून ठेवायची आणि दीड दीड इंचाने आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर या साईडला मी दीड इंच घेतलं आणि दुसऱ्या साईडलाही आपण दीड इंच घ्यायचं आहे. गळ्याजवळ आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे आणि कटोरी जोडतो या इथे अर्धा इंच घ्यायचं आहे. आता ही हुकलूक पट्टी असते त्या साईडच्या आधी बाजू जोडून घेऊ आणि या इथे कटोरीला आकार देऊन घेऊ. आता कटोरीचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि या इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं, दीड इंच खाली वाढवायची आहे आणि अशा पद्धतीने कटोरी आपली तयार झाली. दोन्ही साईडला आपल्याला थोडं थोडं सोडून मगच ह्या रेषा आखून घ्यायच्या, म्हणजे आपली कटोरी बसते छान आणि कटोरीला आकारही छान येतो. आता ही कटोरी आपण कट करून काढूया. किती छान अशी आपली कटोरी तयार झालेली आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. आता या कटोरीचा आपण मध्य करायचा आणि दीड इंच रुंदीला घ्यायचा टक्स आणि उंचीला अडीच इंच किंवा पावणे तीन इंच या इथे घेऊ शकता. आणि तुम्ही या इथे कटोरीला पप कसा येतो हेही तुम्ही पाहू शकता आणि कटोरीचा आकारही तुम्ही या इथे पाहू शकता, एकदम छान असा आलेला आहे. तर पहा या इथे सर्वच पार्ट आपले तयार झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला काही वाढवायची गरज नाही. हे पार्ट आपण आहे असे ब्लाऊज पीसवरती ठेवायचे आणि ब्लाऊज पीस कट करून काढायचा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.